रफ टाइमपास करते हो. आला का मालक मग दाना दाना हात चालवायचा, नुसतं दाखवायचं आम्ही खुरपतो म्हणून.
हं.
मस्त भाड खवे मस्त त्याचं फोकट त्याची आहे गाडी.
बरं बरं.
हा काय करणार आहे? हं? राबू राबू घेतोय माणसाला नुसतं बारा बॉड्यात.
बसा मग थोडं.
हा बसू बाबा. आयो लय दमलंय बाबा.
काय चाललंय अमोल?
बसा थोडं.
अहो काय मालक,
नाही काय चाललंय तुझं? खुरपायचं पटापटा होतंय का नाही?
हे काय म्हणलं लवकर लवकर खुरपू.
नाही मग तू बायकोला काय म्हणत होता आता? काय म्हणत होता की मालक आलाय की खुरपायचं आणि नंतर झाडाखाली बसून राहायचं.
मी म्हणलं नाही हो, असं बोललोच नाही की मालक, तुमची शपथ नाही बोललो मी.
हा काय मला नीट ऐकायला ऐकायला येत नाही शिवी.
अहो मालक तुमच्या आईची गांड.
काय म्हणला?
अहो म्हणलं मालक, मी म्हणलं रपा रपा खुरप,
नाही ह्याच्या आधी काय म्हणला तू?
मी म्हणलं पटापटा खुरप तुझ्या आईची गांड,
शिवी. काय परत काय म्हणला तू?
रपा रपा खुरप,
उठून उभा राहा.
रपा रपा खुरप म्हणलं मालक.
काय बोलला हो हा?
हं.
काय बोलला हा?
ते म्हणले मालक येऊस तर टाइमपास कर.
बघ आता काय बोलला तू?
ए असं बोललो का मी? असं बोललो का मी?
नाही नाही नाही, ते म्हणले मालक आले पटापटा करू.
हा
नाही तुझं काय चाललंय मगा धरणं?
अहो अहो मालक हे बघा, हे असं हाणायचं मारायचं मी बापाचं नाही सहन करीत.
काय चाललंय हे?
तुम्हाला ठेवायचं असेल तर ठेवा, नाही तर काढून टाका.
नाही मग काम कर.
एवढा का छळा आता?
काय छळता म्हणजे काय छळलं तुला?
हा
काय छळलं तुला? बायको संग गप्पा मारितो, आ गुलू गुलू करीतो, ते चालत का?
नाही हो, मी दाना दाना खुरपीतोय न
नाही मग खुरू आता बायको काय म्हणते की मालक आल्यावर खुरपायचं मग बसून राहायचं,
तुमचा लय त्रास होतोय बरं का.
मग त्रास होतोय तर काम सोडून जा.
आजचा दिवस भरून द्या, आमचे पगार करा जातो.
पगार आज नाही देणार तुला, आज फुकट काम करायचं.
नीट काम तर करू द्या की, काय नुसतं ढोंगणाला राखण राहतं काय माणसाच्या?
हा कर, चालू राहू दे,
ए खुरप बाया.
कट कर दे.